मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे. आता कंटाळा आलाय बसून बसून, काय करायचं काय समजत नाही. तर चिनू मग बोलते काहीतरी करू काहीतरी करू, पण त्याला पण काय आयडिया सुचत नाही, काय करायचं मला पण समजत नाही. चिनू, काय करायचं बोल ना, सांग ना.
मी तुला विचारते ना.
आता काय बघू, आता येतील पोरं सगळी जेवून मिळून. आम्ही पण जेवलो नाही, उठलो आत्ताच.
मी जेवलोय.
आणि जेवून आलास? त्यावेळी 9 वाजता जेवतो का?
8, 9.
मग काय वाजलेत बघ.
2:30 वाजले.
2:30 वाजले. आता आज वगैरे पण जेवण येतील, मग बघू पुढचा प्लॅन काय आहे आज संडेचा. चल बोल ना.
बोल.
काय करायचं बोल.
तर उन्हाचं मित्र, एवढा ऊन आहे का काला पडेल मी, एवढा ऊन आहे. तर चाललो आपण पेन फिरायला. माझ्या बोलते जाऊचं कॉटन किंग मध्ये जाऊ, कपडे घेऊ मस्त 4-5 हजाराचे कपडे घेऊ. आणि बाकी काय, इथं लग्न आहे, लग्नाला घुसू महिला सिनियरिटी घेतलंय. बघा मित्र, इथं लग्न आहे.
शे हे पॅन्ट, फुल पॅन्ट, फुल पॅन्ट.
लग्न असं ना, ते असं असं. मित्र, इथं लग्न आहे, या लग्नात घुसतं का महिला.
अरे हाफ चड्डी घातले रे, नाही तर काय जेवलो पण नाही. तुम्ही जेवून तरी आलं.
आज एवढं जमलंय.
जेवलो आणि चिनू जेवलो. आता घुसलो असतो इथं आपण, जेवून आलो असतो.
जेवलं नाही. काय काय मस्त मस्त रविवार आहे.
जायचं काय घरी बॅट?
चल आणि
जाऊ दे आता, ऊन लागते परत पुढे डबल फेऱ्या मारतो.
मित्रांनो, इथनं फोन घेतला.
हो.
मित्रांनो, महिदाच्या साईजचा टी शर्टच नाही भेटला. काय करायचा बारीक हो महिदा.
काय तुम्ही साईजचा संबंधच नाही तो, साईजचा संबंधच नाही.
फोन कमी कर, फोन कमी कर, ए कमी कर.
मला जो पाहिजे तो कलर नाही आहे.
नाही नाही मित्रांनो,
राहू दे, राहू दे.
अरे भाई, कुठं आलो बघ तू बघ.
पाहिजे तो कलर आहे पण नाही फोटोच कमी नाही त्यामुळे साईज.
अरे अरे आपण कुठं आलो बघ, दाखव जरा, कुठं आलो बघ. इथं साईजची कमी नसते, समजलं का?
अरे काय साईज, इथून कपडे हे मीच घालतो इथून,
कॉटन किंगला कोण तू?
पण ती साईज नाही ते सांगते.
इथं आलो तिथं साईजची कमी नसते आपल्याला, पण जरा कलर आपल्याला भेटला नाही म्हणून जरा जाऊ दुसरीकडे.
काय नाही, काय नाही,
राज येते म्हणून थांबलो.
काय नाही, साईज नाही ते सांगत नाही.
तर थोडं इथं कॅमेरेज जाऊ.
चला. किती मित्रांनो बघितलं बघा टी शर्ट घातला जर ना आवडला ना ते काका तुला शिव्या घालते. बघा किती काढलं.
एवढा काय आला कधीच.
कशाला ते कॅमेरा आहे तो बघ. एवढे काढले 2 3 4 5 6 7 8 9.
तुला चांगला वाटतं, तुला हा चांगला वाटतं, तुला चांगला वाटतं
हा मनीषा जरा आवडलाय, मला आवडलेला तो तुझी कलर पण पॅटर्न वेगळा आहे ना बाबा.
कुठला? तो पण तोच कलर आहे.
त्याला बॉक्स
कलर भेटला ना, कलर फॉर्मल बघ असा. आणि याच्यावर
काका गेले तो बघा, हे दोघं पण आली.
साईज बरोबर आहे.
म्हणजे जरा कलर पाहिजे दुसरा यात.
हा का मित्रांनो, हा आवडलाय.
आता कापड वेगळा बोललो तर हे ना मग.
कापड वेगळा असू द्या, पण लुजिंग तीच आहे.
बहुत आहे सर, मला काय घालायची गरज आहे का?
नाही, काय गरज नाही.
परत मग आता बदलायला बदलायला नको आणायला.
साईज मध्ये नाही, नाही साईज नाही, साईज मध्ये इश्यू नाही होणार.
माहिती गोष्टी.
ए उठाले रे देवा, उठाले.
ब्लॉक आता आता जाऊ. कपडे संध्याकाळी येणार आहे तो अल्ट्रा करायचा ना तरी.
नाही, लॅमिनेशन.
हा, लॅमिनेशन लॅमिनेशन करणार आहे तो. तर मस्त संध्याकाळी लिहू परत कपडे घ्यायला.
मित्रांनो, आपण दरवर्षीप्रमाणे इथंच आलो,
अरे कहना क्या चाहते हो?
इथं आपण येतो आणि ते बघता येईल.
हरिहर वृक्ष हे कुठले येते?
हा, चॉकलेट चॉकलेट लागते.
हे प्रोटीन, प्रोटीन नको, प्रोटीन नको.
प्रत्येकाने वेगवेगळे घेतलंय.
जाऊ दे, खाऊ आता, टेस्ट करू कसं.
याचे कुठले प्रोटीनची?
आईस्क्रीम खाल्ली आता मित्रांनो. तर आम्ही चाललो, तर बघू पोरं कुठं चालली जाता येईल. तर मित्रांनो परत चाललो तिकडं, तर बघू कुठं चालली.
हो, मला
मग इकडं कुठं आणला या झोपडपट्टीत?
अरे काय माहिती आहे, राज होतो. चल इकडे कुठे जाऊ आता, चाललो मोतीराम तलावावर चाललो आम्ही. रस्ता जाम चेंज झाला रे, पहिले वेगळा होता सगळा.
सगळा नवीन वरती काम पण चालू आहे.
रस्ता काम चालू आहे म्हणून इकडून रस्ता काढला, आणि तिकडून पाठून रस्ता होता.
अशा झोपडपट्ट्या आहेत. रस्ता जाम जरा खराब आहे, अजून काम चालू आहे.
डायरेक्ट बघ इथपर्यंत गाडी त्याला या रस्ते टाकू का पाण्यात गाडी डायरेक्ट? धुवाची पण आहे.
कशाला?
जाम वर्षातून आलोच मोतीराम तलावावर. याला खाली खाली सुधारवलाय, पण इथं काय नाही सुधारवलाय अजून. काय बा तुला आज जाम मला इकडे दिसतं, समजलं आहे.
नाही सुधारलेला होता. रोज.
रोज इकडे असतं काय? म्हणजे आज तुझं कॉलेज आहे, काय करते माहिती काय माहिती सांगू शकतोस काय? काय करते?
माहिती म्हणजे हा कवडाच झालाय.
कोंडा बाबाला इकडे काउंटाला त्याला
मोतीराम तल्यावर आपण आलेलो होतो आता.
उर्फ MP. आणि मित्रांनो, इथं पुढे पायर आहे, तिथून हा पाणी खाली येतो. पायऱ्या लोक मस्त आंघोळी बिंघोळ करतात.
म्हणजे तिथं काय काय रांगोळी सगळं तिकडं कपडे पण धुवायला बोलतात तुम्हाला.
हा, आंघोळी कपडे बिपडे धुवायला इथं खाली.
बाकी सगळी कामं तिथं होतात.
हा हा, आणि इथे
म्हणजे हा धोबी घाट आहे एक म्हणजे.
दाखव ना दोघे गट्टे बघ, कपडे धुतायत खाली.
तिकडे बॅक बॅक हे बघ
बघ.
समोर काय
पाठी.
जाऊ दे, इकडे बसते तिकडे. आणि
आणि इथं जास्त लोक, जास्त म्हणजे कपल्स येतात.
कपड कपल, हा, कपल कपल लोक असतात.
कपल्स. म्हणजे इथं असा
हे पाणी बी कमी झालंय.
बघण्या बिगण्या मस्त, म्हणजे टाइमपास करायचं येतात क्लासच्या नावाने.
बरोबर. तू पण तिकडे दिसतो मला समजलं.
हे बघ, हे बघ, लाजले बघ यार, समोर लाजली.
हा.
इथं मी आयुष्यात आलो नाही, आता पहिल्यांदा आलोय.
ए, काय बोलशील? कालच्या पेपर मध्ये नाव तुझं आलता का? प्रथमेश भोंडकर मोतीराम तलाव साईडला.
ओ माहिती तो गोव्याला.
ये तो लेटेस्ट न्यूज है।
काय म्हणते?
यावर नवीन झालेला त्या फोटो काढायला.
हो रे, नवीन नवीन असताना आम्ही आलेलो सगळे, दिदी वगैरे होती.
मी का जाईल इथून तू पार करशील का?
काय? अरे, ये सब मैं चौथी में करता था.
इथून तू पार
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
काम करणार.
कोणाची? माझी जाईल. पाणी वगैरे जाम कमी झालं यार. एक वेळ होती की अशी पाणी होते तर माणसं बुडून वगैरे मेली.
अरे वेकेल म्हणजे हम पावसाळ्यात ना आलो, उन्हाळ्यात आलो.
अरे हो, विसरलो मी. उन्हाला पण नाही हिवाळा आहे.
मेन रोड हा आहे,
आपण
ते चाल भाऊ.
पण पाठ चढ मार्ग गेला.
चोर मार्गी आलो.
तर हा मेन रोड आणि इथं
एवढा उतरता पाहिजे.
मोबाईल पाठवलो.
हा मेन रोड आहे. इथून इथं रोड पाणी येतो आणि इथं सगळी लोक असतात. आपण आलेलो.
आलेलो आपण.
कधी आलेलो?
आलो तेव्हा मला आठवतं, तू बुडलेला, तुला मी असं उचललेला खांद्यावर इथं.
तर ते धबधब्यावर आपल्या
इथंच तो.
आरामात.
पायऱ्या दाखव कसलं एकदम कसलं मस्त पलीकडे झालं. ए, पडशील हो? तुला मस्त आहे ना इकडं. झाड इकडे बघ तुला. अरे, इकडे काय केलंय साईडला?
डायरेक्ट 20 लिटर पाहिजे. हा.
साडे
जेवलो ना अजून, जायचं कुठं?
जेवलो नाही.
जेवायला नको.
जेवण नाही आला. चिनू, कसं वाटतं इकडं? तू आलास नाही का कधी?
मग
कधी आला? शाळे कधी आलो रे? मला मग सांगता बरोबर रे.
आपणच आलेलो. ए, आपणच आलेलो.
चिनू पण शाळेत आता आला, इकडे यायला लागला गपचूप.
ही आता आता ज्या आम्ही साईडला
ना, आपण आलेलो माहिती
चिनू, नक्की कोणाबरोबर आलेलास?
चाललो ना, त्या साईडला जाम कपल असतील.
चिनू मला श्रावणी असेल, बहीण आहे त्याची.
काय?
बहीण आहे त्याची
आता आम्ही पाठ,
हा,
श्रावणी.
अरे ऐक ना,
हो, आहेच बहीण.
पूर्वा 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 आणि
पाठी
मग
श्रावणी असेल बरोबर,
जाम कपल्स होते. कपल्स असल्यामुळे व्हिडिओ शूट केली नाही.
हा, डिस्टर्ब करत नाही प्रथमेश भोंडकर म्हणून आम्ही व्हिडिओ केलेला.
हा, त्यांना वाटेल काय हे वेगळं काय करतात.
कारण त्यांचे दुःख समजू शकतो तो,
हो हो.
हो.
कारण तो रोज येतो ना.
<laughs>
ती जागा प्रथमेश भोंडकरने आम्हाला दाखवली. तो येऊन याच जागेवर
अरे, ते चप्पल पण पडले तरी बोललो चप्पल कुठे तुझी? अरे, इथं चप्पल टाकून आलास काय यार? आलेलास खरा तू.
कुछ भी बोल, मुझे कुछ समझ नहीं आता.
हा,
जवळपास तो 2-3 वेळा इथे येऊन गेलाय. हीच जागा त्याची, इथंच बसतो तो.
बसतो तो आणि नंतर मग सगळा झाला, एवढा रामायण झाला आणि नंतर आम्हाला सांगितलं तो बसतो म्हणजे तो इथं संडासला येतो.
तलाव चांगला आहे, पण या तलावात जाम जणाई
आपला मृत्यू देह त्याग दिलेला आहे.
आपला देह त्याग केलाय, त्यावर आपण काय बोलू शकत नाही. आणि जवळजवळ इथं मागं एक अशी कट्टा दोन पोरं बुडून मेली ना.
हो.
एक एक पोरगी पण.
हा दोन, हा एक पोरगी परत अशी पोहता होता काहीतरी त्यांना आत खेचले, अशी ते स्टोरी आहे. तो पण एक जण पोहतोय, त्याला जर आत घेतला तर राहिलं तर मी उडी टाकीन आणि त्या वाचवेल.
बरोबर आहे, असंच पाहिजे.
पल्ले पोहता येत नाही याला.
बरोबर.
आम्ही गेलो पलीकडे मग पोहून पलीकडे गेलो.
हा? अंगठा इथे दास झाली जावत.
हा
तर इथं मस्त बसाची वगैरे सोय केली आहे. ए काय बसला रे, शिरल तो खाली तुझ्या.
हा, अरे ते मला संध्याकाळी सांगतो बोलले. हा.
हाय.
अबा वंदा आर्मी पोहतालोय बस.
मी बुडला वाटतंय. मस्त केलाय. आम्ही जेव्हा कॉलेजला होतो तेव्हा एवढा काय इकडे केला नव्हता, पण आता एक नंबर केलाय.
हा त्यावेळी लावता जे तुम्हाला त्यांना माहिती आहे, हे आले तरी वाट लावतील म्हणजे तुमचे असणार.
हा, त्यावेळेची पोरं फक्त वाट लावायचं हेच बघायचे. आता हा एवढा लांबून पवत आलाय,
पाऊस आहे बोचा कुठं कुठं.
काय गरज नव्हती एवढा लांब पवत यायची. दमलाय दमलाय बस जा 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 बस जा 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 हात दे हात दे जा हात दे हात दे.
ए, राज. रायदा तिथे इथं इथं
दमलाय. स्टॅमिना बहुत आहे.
स्टॅमिना बहुत आहे.
चिनू असं पावलास ना तू मग.
चिनू असं पावाल शिक.
आणि प्रथमेश भणकर मग असं पावतो हल्ली.
पवायला पण तेवढे तेवढं मित्रांनो बघू शकता ह्या टोकापासून जर किती अंतर असतं रे हा?
500 मीटर. तर चला आता जाऊ आम्ही, बघू आता काय प्लॅनिंग आहे पुढची.
चल घेतो नाही, जेवायला जाऊ आता.
जेवायला जाऊ बोलते राज.
बिर्याणी
तर मग निघतो आम्ही इकडून आणि मग काय बिर्याणी खायला जाते.
बिर्याणी सात जाऊ.
तर बिर्याणी खायला जाते, प्रथमेश भणकर बिर्याणी घालतोय.
लावून टाकतो.
कसला गोरा मित्रांनो, चार पाच पोरी फिदा होती बघ.
दाखव. <laughs> तर चालू आता आम्ही.
चार पाच पोरी फिदा होतील जी होती ती.
निघालो आता आम्ही मित्रांनो, बघा की पुढे आता आम्ही चाललो. मित्रांनो ही बघा आमची शाळा, ही पाठून आहे, पुढून नाही, पुढून. तुम्हाला काय काम नाही काय?
काय संडे आज कसली कामं
संडे असला तरी काम असतात.
कसली कामं असतात संडे आज फिरायचं फक्त.
मित्रांनो संध्याकाळी काहीतरी पोपटीचा प्लॅन आहे. 2025 ची पहिली पोपटी आता.
आता जातो आम्ही. सध्या 2025 ची पोपटी, पहिलीच पोपटी करायची. आता सामान घेऊ पटापट. शेंगा तर इथे जाम आहेत. शेंगात का वाला आहेत काय समजत नाही, बघूया पहिले काय.
तिथं आहेत तिकडे ना, इथं म्हणे.
वाला नाही का पावसाय?
झाला.
60 रुपये बोलली. वाजता पावटा झाला, तू नको बोलली. हा बोलते वरचा पावटा आणि हा वाल आहे. सांगा तुम्ही कमेंट मध्ये नक्की कुठला वाल आहे आणि कुठला पावटा आहे. तसं आम्ही घेतोय, बघू खाल तसे.
नाही बाबा, का नाही.
बोलतोय बोलतोय.
100 रुपये. काय किलो?
100 रुपये.
किती?
कसा?
किलो.
100 रुपये किलो.
किती पाहिजे?
कमी करा काहीतरी. तिथे 60 बोलले आम्हाला, तिथे 60 बोलले.
किती पाहिजे? 60?
तिथे 60 बोलले ते आम्हाला. त्याला 2 किलो घ्यायचे.
2 किलो ते 150 रुपये होते. मी हा ह्या पद्धतीचा माणूस आहे. जे आहे ते सरळ सांगा ना तुम्ही.
पण आता शेंगा वगैरे घेऊन झाल्या, आता बाकीचं सामान घेऊ. काय काय अजून घ्यायचं चिनू? तर काय काय घ्यायचं तुला? Chicken घेऊ, बाकी मसाला वगैरे घेऊ सगळं. तर
Chicken घेता आता मित्रांनो.
हो, चालेल.
Chicken घेतलंय मित्रांनो. तुला काय मित्रांनो, आम्ही 2:30 वाजता निघालेलो घरातून, 4:30 वाजलेत. नुसतं हे उन्हाळत होते इकडं तिकडं.
ट्रिमर घ्यायचं रे.
बघा मित्रांनो, आता आम्ही आलो आता साई मंदिरला आलो. बघा, दिसत तर नाही कुठं. किती आगली करतात, आगली करतात बघा. इतकीशा रस्ता तू कसे जाणार? बघा, हे परत राऊंड मारतायत आणि हा परत असं घुमून तिकडे जाणार. नुसता टाइमपास. ही माझा चार्जिंग 22. मित्रांनो आलो. मित्रांनो, आम्ही जागा बदलले, वाजलेत बघा अरे 4:40.
मस्त आलाय, ट्रिपल राईस मागवलाय.
काय बोलली?
चिनू, रोज रोजच भूक लागले.
काय? अरे नाही, तिला बोल. अरे माझ्या मुलं.
मित्रांनो, आता तयारी चालली पोपटीची आणि दोघं जण गेलेत, पत्तू आणि चिनू गेलाय पेंडा आणि हे आणायला. काय आणायला गेलाय? पेंडा आणायला गेले आणि भांडवल आणायला.
मी इथं आहे.
काय बोललो मी?
<laughs>
अरे नाही नाही, पत्तू आणि सनी गेलाय पेंडा आणि भांडून आणायला आणि चिनू मस्तपैकी Chicken एकदम मॅरिनेट करून घेतोय. राज पण आलाय. आता Chicken मॅरिनेट करून घेऊन आधीच करायला पाहिजे होता, पण लेट झाला आम्हाला. येऊन पोरा बसती पबजी खेळत, मग राहायला करायचा. शेंगा वगैरे पण आणल्यात मस्त.
2 किलो शेंगा आहेत. वाटत नाही आम्हाला संपतील त्या. Chicken संपल आणि शेंगा तशाच राहतील. दरवेळीचा कार्यक्रम आहे, दरवेळीचा कार्यक्रम आज की शेंगा संपतात का आपल्याला?
नाही.
तशाच राहतात शेंगा दरवेळी.
शेंगा शिल्लक राहणार.
आता पण बहुतेक तरी जेवण झालं सगळं, मी पण जेवलोय.
आज पण.
तर बघू शेंगा संपतात का. 2 किलो आहेत आणि Chicken आणलं आहे. Chicken बोलत दरवेळी आमचा शिल्लक राहतो म्हणून 1च किलो आणला आहे आणि शेंगा 2 किलो आणि अंडे आहेत ना रे. हां, आणि अंडे आहेत. आता करून घेऊ. आता भांडा बिंडा काय ना आपला मागच्या वेळेस हे आहे ना, अंडा आहे ना, अंडाच काढतो आता.
अंडा. अंड्यातच.
तो शोधतो वरती, त्याला धुवून धुवून घ्यायला लागेल, तो त्यातच लावू.
जा मग आता तुझा.
मडका भेटला आमचा. आणि परिस्थिती बघू शकता काय झालंय.
आटा घेऊ काय?
धुवायला काय त्यातच घे ना, त्यातच होतील ना, घे मग तो गेटअप.
मग ह्यात ना होणार. तेच बोलतोय.
मडका आमचा दरवर्षीप्रमाणे मागच्या वर्षी असं झालं की मागच्या वर्षी असं झालं की आम्हाला मडका पण भेटत नव्हता आणि पत्रा पण नव्हता भेटत. तर आम्ही आज तांब्याचा घरात होता आमचा, तोच वापरायला घेतलाय. खास पोपटीसाठीच ठेवलाय. त्याला आता करू मस्त साफ. हे काला झालेलं दिसतंय का.
इकडे Chicken.
सगळी तयारी झाली आता.
डायरेक्ट टाकू.
बटाटे पण मस्त झालीत मसालेदार एकदम. Chicken पण केलाय मॅरिनेट आणि इकडं शेंगा पण मस्त झाला झाला.
शेंगाने टाकू का?
मीठ फक्त आता खडा मीठ नाही आमच्याकडे, तर आता घरातलाच मीठ वापरत आहे.
डायरेक्ट टाकू
ए मीठ घेता हो. भांडा बाबा मागू नका हो. शिवा कशी मम्मीच्या काय होऊ दे, जाऊ द्या. राहुल लाड पण आज घरीच होता वाटतंय. आम्हाला वाटलं का गेला असेल, ठाण्याला असतो तो.
देऊ.
मग आम्हाला वाटलं गेला असेल तर आलाय. आता बोलते येतो, बोलते 8 दिवस सकाळचं. काय माहिती आहे का नाही घरी, तर असतो डावऱ्यावरती कुठला कुठल्या.
पहिला वाला
शिवम म्हणून येते, राहुल लाड पण आहे आणि 2 माणसं गेले भांबून आणि पेंडा आला.
काय तिकट वाला आहे.
मडका पण मस्त धुवून झाला आमचा, इकडं ठेवलाय. तर लावून घेऊ मस्त पटापट.
अजून काय नको ना?
मित्रांनो, आता आम्ही Popati भरता.
मडका इतका मस्त भेटलाय आम्हाला. आता भांबरूड आणलाय प्रथमेश भुणकरनी, मस्त लावून घेऊ आपण.
8 वर्ष झाली त्या याला.
ए बाबरे, चालू कर.
पहिले भांबरूड हातून घेऊ खाली.
बाबरे, चालू कर.
चाललं.
आता आपल्या लोकांना माहितीच आहे कशी भरायची Popati.
ए, तुला माहिती का हो? ए बाटली ए हो. ए हो.
मस्त की प्रॉपर भरलाय आपण. अरे मग शेंगा, अरे शेंगा घे, शेंगा कुठं का तुला टाकू का त्यात? अरे काय सनी घे शेंगा.
अरे एवढा भरलाय आणि त्या ए राजदा, तो राजा तो बघ.
बरोबर आहे का तुझा? काही बरोबर आहे की? अरे तू आणजा ना.
हो, तो राजा दिसत नाही.
राज काय बोलला? राज तुला बोललाय त्या कालोखात उभा आहेस पण तू दिसत नाही, जातो तो बोलतोय तुला.
तो बघ, दिसतंय.
तू जा ना
दिसते बघ ना, जॅकेट दिसते बघ ना.
Chicken.
पहिले शेंगा टाक.
Chicken.
हे अंडी आहेत.
अंडी, पतूची अंडी.
आता आम्ही आलो Popati भरायला आणि आमचा Popati भरणारा माणूस.
आता भरला, आता शेंगा टाकून घेऊ.
ए थांब थांब, आम्ही असं मंत्र बोलायला लागतो पहिला.
हो.
असं म्हणतो, बोल ना तू, भर ना इथे आपला हे कर ना.
हा
हा पहिला
काय बोला
आपला
पावटा.
मम आसमान गोविंदा.
2025ची पहिली Popati आपली.
हो, आणि तर यंदा कोरोना येणार परत.
पहिली पट्टी टाकायचे.
हा बघा घे तीन वेळा.
नको टाक तिकडे. अरे पसर ना.
नाही नाही, मी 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 मग तेच बोलतो ना मी तुला.
काय पण नको बोलू, घरी जा.
बटाटी.
हे आयडी उपयोग कोणतरी अंगठी दिले.
बटाटी.
तीनच एक लेग पीस आहे
हे काय इधर पैसे असतो
हा काय तुझा लेग पीस? हा ठरल्याप्रमाणे प्रथमेश भोंडकरचा लेग पीस.
मॅक्स
आणि तो मॅक्सला जातो.
माझा बघ.
काय बघ,
हा लेग पीस.
दोनच आणलेत, तीन आणलेत.
हे कोणाचं काय?
हा अरे हे काय मेंदूवडा मेंदूवडा आला.
हे काय आयडी एक शियोग.
आता हे टाकून झालंय. आता मस्त परत भांबोटाची अंडी आहेत ना रे आपल्याकडे अजून.
हा हे बघा गाईज, ही आता अंडी आहेत.
अंडे वरचे सोडून जा.
ही कोंबडीची ना, या पोपटीला आम्ही कोंबडीची वापरत नाहीये, तर आम्ही वापरतो बदकाची अंडी.
काय प्रथमेश भोंडकरची
बदकाची अंडी वापरतो आम्ही.
ही ती अंडी धुवायला होती.
अंकुश.
काय काय
आलाच आहे.
ते शिजायचं ना पटकन.
अरे देवा,
हे
अरे हांडे राहिले आपले म्हणे, म्हणून बोला पेहे लवकर लावू जास्त.
नको नको थांब
शे.
ती बघ हांडे पुढे आहेत तुझ्या.
तीन चारच आहेत. अरे आतमध्ये टाकली मी 8 अंडी.
थांब थांब जरा जरा घे.
हे टाक. अरे काय मगाशी टाकला आम्ही मीठ.
थांब, हे मी टाकतो, मी टाकतो.
अरे
यावेळी राहिला.
अरे पाणी आहे निसता.
गाई बघ एवढासा मीठ घ्यायचा. थांब ना, मी टाकतो ना राजदा.
टाक आता. ए भाकू नको, झाकण मागू नको.
तू ती अशी बोल आणि ते चेपतील ती आता वाज.
रक्ती रक्ती या.
तुझी घाल.
थांब काय नाही, काय नाही बोलायचं, फालतूगिरी नाही करत,
हा
आलो आलो एकदा.
बोलू पण नको तू.
फालतूगिरी नाही करत मी. काय अरे
ए ई ई
काय र तर काय मापात तोड काय
कटोकट बसलाय.
असे प्रकारे सन्या काटक्या भरतोय.
काठी बांधण्याचं काम असतो, पुढे बांधण्याचं काम असतो सनीचा. काही कुठली पण पुढे असू दे, मसाल्याची पुडी, मिठाची पुडी, हे सगळे सनी बांधतो.
पुढ्या बांधायचं आणि काटक्या लावायचं काम हे सन्या
आपला हे बघ.
फाटी तिथं होती बा, आता आता होती ती.
आणि त्या झावल्या
हे सनी काय करतोस?
मेरा यसू यसू.
इसे तलब बोलते तलब.
हे बघा, हे चोर बघा, हे माझे फाटे चोरतात. इथं माझे मम्मी पप्पा कष्ट करतात फाटे आणण्यासाठी आणि हे बघा चोरतात. काय बोलणार आहे ना का? हा बघा, हा अजून एक चोर बघा काहीतरी चोरतोय आमचा. अय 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 बाहेर निघ, बाहेर निघ. बघ भेटला, बघ फाटी विटी काय नाही.
कोणतं बघायला गेलो मित्र.
हा हा बघ कोयता, हा बघ.
हा जाम चोर आहे हो. बघा फाटी फाटी चोर आहे बघ. इथलं न्याला ह्याच्या आयला कधी आयुष्यात फाटी नाही सर गेला. माझ्या आई बाबा एवढं कष्ट करतात, कष्ट करतो आणि हा फाटी चोरतोय.
बाय बाय बाय. सनी आणि पत्तू गेलेला पेंडा आणायला.
मी नव्हतो, आम्ही नव्हतो, तुम्हीच होतो.
तुम्ही होतात ना?
मी कुठं होतो?
मला ना आठवत होतो, नाही तुम्ही होता.
आम्ही नव्हतो, तू स्वतःच, तू होता, तू आणि राजदा.
तर सनी आणि पत्तूनी पेंडा आणला, तरुण खोपला गेले.
आम्ही नाही बघ Chicken करत होतो.
कसा एक भेटला तो गुंडा गोंडा?
10 रुपये.
10 रुपयाला एक काय?
हा.
किती आणले तुम्ही?
आम्ही काहीतरी 6-7 आणले.
नाही नाही, तीनच आहेत रे.
तीन दिसतात एवढे.
तीनच आणले रे तुम्ही.
मग
हा.
10 रुपयाला एक तीन आणले त्यांनी तरुण कोपरला. आता ते बघू पेटतात का, म्हणजे ओलेच रे मला असं वाटतात.
नाही ना, आहे चुकेत.
ठीक आहे, बघू आता मस्त पेटतात का नाही, कारण मला असं वाटतं विकतचं आहे म्हणजे पेटायलाच पाहिजेत.
पेटणार बाबा.
विकतच म्हणजे पेटायलाच पाहिजेत.
आता तुझ्या नावाने ते आज तर तुझ्या नावाची होली ती.
2025 ची पहिलीच पोपटी.
हा, पहिलेच Popati 24ची पण नाही, नाही
तो कोयता उचल.
कोयता लावा त्याला, लावू द्या.
24ची झाली ना रे.
पनवेलच्या गल्लीतून आणलेत.
तू कोयता
50 रुपयाचा पेंडा आणायला आम्ही पनवेलला गेलेलो गल्लीत त्या.
कधी? अरे आता बोलतो तरुण कपशी आणलाय.
अरे तरंगकोपला मी तरंगकोपला थांबलेलो, तो पनवेलवरून आला.
तर कोपला थांबलेला.
तो पनवेलवरून आला, मी तरंगकोपला थांबलो, तिथून आम्ही घेऊन आलो.
हो रे. पापनूला कशाला गेला तिकडे मारायला?
पेंडा आणला.
पनवेललाच पेंडा भेटतोय तो.
माचीस
थांब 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 थांब, फोटो काढ. कांडा येतो याला वाली.
व्हिडिओ जा झाली जा.
मेरा यसू यसू मेरा यसू यसू.
गोल गोल फिट आहे गोल गोल फिट. असं असं फिट फिट जाय जा तुम्हाला झाला फुगडी या.
हे लाव चला तो कपडे दुखत आहे.
ए जिंगालाला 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 जिंगालाला.
मला विचार. अरे आगला भावला
2025 ची पहिली Popati सरी जाम एक्स्ट्रा वेळ. हे
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
अरे तिकडे लाव सन्या.
आणि झाला काय? कुठे गेला? उडी मारली का होलीत? आहे वाटतं पाठी पाठी आहे वाटतं.
बसेल तो, कारण त्याला बंद कर ना, कशाला
हा आमचा आहे ना,
हा आमचा ब्रँड आहे,
पोरं मजा करतायत आणि
हा ब्रँड आहे, ब्रँड.
हा आमचा ब्रँड आहे.
तू
किती वर्ष होते रे फ्रेंड्स फॉरएव्हरला?
हा 12.
किती वर्ष होते? 10 वर्ष होते का आमचे फ्रेंड्स फॉरएव्हरला?
नाही नाही, 10 जास्त. 8 8 8 9 मग 10 होऊन गेले.
नाही नाही, जास्त 10 होऊन गेले.
फ्रेंड्स फॉरएव्हर जरा 2-3 वर्ष जरा टिशलमुळे जरा आमचं
केला शूट करतोय.
दाखव दाखव त्याला, दाखव फोन, दाखव बंद केलेला.
हे होत आहे, धावपळ असल्यामुळे टी शर्ट एवढा खास येत नाही.
हा बंद आहे, सोड सोड शिवा, बंद.
पण आता
पण काही हा टी शर्ट कसं वाटतं कमेंट मध्ये सांगा तुम्ही नक्की.
आमचा 10वा वर्ष येत आमचं येत आहे.
नको त्या उद्या चार गणपती काढू रोड.
10वा वर्ष येतं, 10व्या वर्षाला एकदम कडक.
हा एवढं तुम्हाला गाईज बघा कोण आलेले आहेत. राहुल लाड. हे बघा कुत्र्याने घेऊन आलेले आहेत. मॅक्स आहे वाटतं.
रावलाटोची जाम आठवण आली सनी टेड मध्ये
सोमवारीच लवकर सकाळी पालाचो लगेच.
झालेलं दिसतंय.
मंगळवारी जाऊ रात्री, म्हणजे ती मंगळवारची सकाळच होते ना रे.
थांब, न्यूज पेपर हातरू दे.
मंगळवारची.
हा तर.
अरे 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 अरे. इकडे घे मधी.
असं काय चांगला करपलेलं रे बाय.
ए, जाम झाली नाही झाली.
बोललो ना.
झाले झाले.
असू दे, खाऊ काहीतरी, चल टाइमपास. झाले व्यवस्थित आहे.
असं नाच म्हटलं सगळं निघाला.
आहे शेंगा आहे, शेंगा आहेत अजून.
ए, झाले का सगळा?
हा काय आहे?
झालं झाले, बरोबर झालं बरोबर.
एक साईड दे.
ए बात नको.
नको घ्या आता कॉलचा, नको राहू दे, मरू दे.
हे नको, जाऊ दे. तर मस्त Popati झाले.
आणि
काय कांदा शिकर नाही शिकर.
मित्र आवा का या नशिबात.
Popati स्प्राईटचा नाही उडत.
मला वाटलं ह्याचा उडतोय, मला वाटला नको.
मित्रांनो, आता Popati आमची चालले.
अरे मा
असं वाटते पाऊस ठेमठेम पडायला लागलाय.
तुला भरला तो ते अर्धा होता.
पाऊस ठेमठेम पडायला लागलाय. जोरात यायला नाही पाहिजे, नाही तर सगळ्या संपाच्या आला नाही पाहिजे अजिबात पाऊस. सरी लवकर खाऊन घे. पडते पडते बघ, ठेम ठेम पडायला लागलाय.
भाऊ तो काय
काय ते बघ.
मित्रांनो, नाही बोलता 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 आमची सगळ्या शेंगा पण संपल्या. 2 किलो शेंगा संपल्या. बोललो संपणार नाहीत.
2 किलो संपले आपण, म्हणजे अर्धा किलो घालत त्यातल्या.
हो, अर्धा किलो तर मीच खाल्ल्या. बोललो म्हणून आम्ही Chicken कमी आणला, 1च किलो आणला. बोललो शेंगा संपणार नाही.
इकडे शेंगा दिसत पण नाही एक पण.
आणि काय खाल्लं सनी अंड्याच्या खाऊच्या?
अंड्याच्या गावच्या Chicken
मधला बिन खाल्ला अंड्याचा.
मेन.
जरा मसाला कमी वाढला म्हणून शेजवान चटणी आणली, ती पण संपली सगळी. तर खाऊन मस्त पैकी चला आता उद्या सगळ्यांना कामावर पण जायचं आहे.
चला.
निघू आता.
हा बघा हा.